महाराष्ट्राची समृद्ध नाट्यपरंपरा नवीन पिढीपर्यंत पोहोचवण्याची गरज मंत्री उदय सामंत विभागीय नाट्यसंमेलनाचा समारोप नागपूर दिनाक सत्तावीस महाराष्ट्राची वैभवशाली नाट्यपरंपरा ही केवळ राज्याच्याच नव्हे तर देशाच्या सांस्कृतिक वैभवाचा अविभाज्य भाग आहे या परंपरेचा वारसा नवीन पिढीपर्यंत पोहोचवण्याची गरज असल्याचे प्रतिपादन मराठी भाषा मंत्री उदय सामंत यांनी आज येथे केले रेशीमबाग येथील कविवर सुरेश भट सभागृहात अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेच्या नागपूर शाखेच्या वतीने आयोजित विभागीय मराठी नाट्य संमेलनाच्या समारोपीय कार्यक्रमात ते बोलत होते यावेळी अखिल भारतीय मराठी नाट्य संमेलनाचे संमेलनाध्यक्ष डॉ जब्बार पटेल नरेश गडेकर अजय पाटील आदी उपस्थित होते नाट्य परिषदेने तसेच नाट्य क्षेत्रात कार्यरत संस्थांनी पुढाकार घेऊन नव्या पिढीपर्यंत रंगभूमीची समृद्ध वाटचाल पोहोचवावी नाटकांच्या माध्यमातून सामाजिक संदेश पोहोचवण्याची परंपरा टिकवणे आवश्यक आहे अलीकडेच ज्ञानेश्वरी ई बुक स्वरूपात उपलब्ध करून देण्यात आली आहे संत तुकाराम महाराजांचे साडेचार हजार अभंग ई बुक स्वरूपात आणण्याचा प्रयत्न आहे या अनुषंगाने विविध माध्यमातून नव्या पिढीपर्यंत रंगभूमीचा वारसा पोहोचविण्याची गरज असल्याचे मंत्रीश्री सामंत यावेळी म्हणाले नाट्यक्षेत्रात कार्यरत विविध नाट्यकर्मींचा यावेळी मंत्रीश्री सामंत यांच्या हस्ते सन्मान करण्यात आला कार्यक्रमाचे प्रास्ताविक नरेश गडेकर यांनी केले सूत्रसंचालन अभिनेत्री भाग्यश्री चिरमुले यांनी तर आभार अजय पाटील यांनी मानले चार दिवस संमेलनाचे आयोजन चोवीस ते सत्तावीस एप्रिल दरम्यान नागपुरात आयोजित विभागीय नाट्य संमेलनात विविध नाट्य प्रयोग चर्चा सत्रे यांचे आयोजन करण्यात आले होते स्थानिक रंगकर्मींचा आणि रसिक प्रेक्षकांचा या कार्यक्रमांना मोठा प्रतिसाद लाभला